कधी ही भाजी खाल्ली आहे का? ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात हेही सांगा. आम्ही तरी कंटोळ्याला म्हणतो. मला तरी भाजी ही खूप आवडते. माझ्या मिस्टरांना तर म्हणजे त्यांनी कधी खाल्लीच नव्हती. ते बोलले की बघ कर बघू, मग मला आवडली तर. मग मला 100% गॅरंटी होती की ह्यांना आवडणार नाही, because त्यांना खूप साऱ्या भाज्या आवडत नाहीत. सो ह्याला मीठ लावून थोडं चांगलं चोळून घ्यायचं, त्यातल्या बिया निघाल्या पाहिजेत बऱ्यापैकी, जे कडक कडक असतात ते. आणि त्याच्यानंतर मग त्याला थोडंसं धुवून वगैरे मग मी भाजी वगैरे बनवायची सुरू केली. सो भाजी काही इतकं हे नाही आहे, कांदा लसूण आपण जसं घालतो, मीठ मिरचू थोडंसं, जर तुम्हाला वेगळे काही मसाले घालायचे असतील तर तेही तुम्ही वापरू शकता, असं काही नाही. मस्तपणे भाजी बनवली आणि ह्यांचं असं भाजी बघूनच नाही वेगळीच दिसते. आणि त्यांनी काही भाजी अजिबात नाही खाल्ली, एक घास खा, त्यांना काही भाजी आवडली नाही, because ही नकळत थोडीशी करवट लागते. सो त्यांना नाही आवडली. आणि खरं ती भाजी खाल्ली पाहिजे, मला तरी जाम आवडते, मी आवडीने खाल्ली. तर त्याच्यानंतर मग थोडंसं डाळ वगैरे बनवायची होती आणि कोथिंबीर वगैरे आणली होती ह्यांनी. तर म्हटलं चला आता फ्रीज आहे, सो त्याला व्यवस्थित ठेवूयात. तात्पुरतं मी तसंच ठेवलं, त्याच्यानंतर त्याला साफ वगैरे करून ठेवायचं होतं. सो हे माझी 4 ते 5 दिवस झालं अजूनपर्यंत चांगली आहे कोथिंबीर. मला इतकं भारी वाटते की चला बाबा फायनली टिकली. सो अशा पद्धतीने दुपारचं जेवण केलं, त्यानंतर मस्तपणे गणपतीचं दर्शन करायला.